सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
गणपतराव पाटील यांच्या पॅनलला दत्तवाडकरांचा एकमुखी पाठिंबा. श्री गुरुदत्तचे संचालक बबनराव चौगले यांची ग्वाही. स्वर्गीय सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांनी कारखाना अत्यंत चांगला चालविला आहे. इतिहासाची पाने निश्चितपणे उघडून पाहायला आणि तपासायला पाहिजेत. क्षारपडीमुळे तालुक्यातील पंचवीस हजार एकर जमीन मृत झाल्याने शेतकऱ्यांची अवस्था ही मृतासारखीच झाली होती. याचबरोबर राष्ट्रीय संपत्तीचीही हानी होत होत होती. दादांनी ही जमीन क्षारपड करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण केले आहे. त्यामुळे गट तट पक्ष न बघता गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकमुखी पाठिंबा देत आहोत. त्यांच्या विजयाची जबाबदारी दत्तवाडकरांनी घेतली असून आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहू, अशी ग्वाही श्री गुरुदत्तचे संचालक बबनराव चौगले यांनी दिली. दत्तवाड तालुका शिरोळ येथे श्री दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित सत्तारूढ पॅनलच्या संवाद दौऱ्यात ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बबनराव मोटे हे होते. यावेळी बोलताना राजगोंडा पाटील म्हणाले, देशामध्ये दत्त कारखाना अभिनव प्रयोग राबवण्याबरोबरच नवीन तंत्रज्ञान सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे. यामुळे लोकांच्या प्रगती प्रगतीत आणि उन्नतीमध्ये कारखान्याचा मोठा वाटा आहे. निवडणूक बिनविरोध व्हावी अशी सर्वांचीच इच्छा आहे. गणपतराव पाटील यांनी सभासदांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांचे हित जोपासण्यासाठी कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामुळे सभासदांच्या विश्वासावर आणि पाठिंब्यावर पुन्हा एकदा आम्हाला संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच कारखान्याच्या ऊस विकास योजनांचा आणि श्री दत्त उद्योग समूहाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा त्यांनी संपूर्ण आढावा घेतला. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, महेंद्र बागे, अण्णासाहेब पाटील, सुरेशराव दळवी, D N Sidnale, B Y Shinde, Jaipal Sidnare Sidnale, Kumar Ade Ade Baburao Powar, Malgonda Patil, Raosaheb Patil, Ashok Patil, Raju Patil, N S Patil, Vivek Chougale, Sarjerao Solse, Sunil Kamble, Meena Jamadar यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.